आदित्य हॉस्पिटल सांगली, रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. 2 वर्षाच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर राधेय सेवा फाऊंडेशन सांगलीतर्फे सांगली मॅरेथॉन 2024चे आयोजन रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी करण्यात आले होते. कल्पद्रुम क्रीडांगण, नेमिनाथ नगर येथे पहाटे 5 ते 10 या वेळेत मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. मॅरेथॉनमध्ये 3, 5, 10, 21 किलोमीटर आणि सांगलीमध्ये पहिल्यांदाच 35 किलोमीटरची स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेमध्ये विजेत्यांना सुमारे 1.5 लाखाचे बक्षीस देण्यात आले. तसेच सहभागी प्रत्येकाला टी शर्ट, मेडल, बॅग, नाश्ता, सर्टिफिकेट, हायड्रेशन, रूट सपोर्ट देण्यात आला. देशभरातून 3000वर स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेची सुरुवात नेमिनाथ नगर ग्राउंड येथून करण्यात आली. तिथून मार्केट यार्ड, पुष्पराज चौक, राममंदिर चौक, काँग्रेस भवन, राजवाडा चौक, गणपती मंदिर, टिळक चौक, सांगलीवाडी, लक्ष्मी फाटा आणि कसबे डिग्रज फाटा इथून परत याच मार्गे नेमिनाथ नगर क्रीडांगण येथे स्पर्धक उतरले. रोटरी डिस्ट्रिक्ट 3170, TJSB bank, Sudarshan डोळ्याचा दवाखाना, सेवा सदन multi speciality hospital, Chitale dairy, Hridayasparsh cath lab, Nityadhan finance, Shri Sai transport company, Spandan Pratishthan, BNI rescue team यांनी स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य केलं.